नवसाला पावणारी देवी अशी ख्याती पसरलेल्या ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील चैत्र नवरात्र उत्सवात शुक्रवारी अवघी पंढरी अवतरली होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रेमाखातर खास देहू आळंदीतून 350हून अधिक कीर्तनकार आणि वारकरी मंडळी ठाण्यात आली होती. धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं उपस्थित तमाम वारकऱ्यांचं सन्मानपूर्वक आदरातिथ्य करण्यात आलं, तर वारकऱ्यांनीही आनंदाच्या या सोहळ्यात सहभागी होण्याचा सन्मान दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. ठाणे पूर्वेतील कोपरीच्या संत तुकाराम महाराज मैदानात राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान आयोजित श्री अंबेमातेच्या चैत्र नवरात्रोत्सव 7 एप्रिलपर्यंत सुरू आहे. दररोज या चैत्र नवरात्रोत्सवाला मान्यवर भेटी देत असतात. शुक्रवारी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, शिवसेनेचे राम रेपाळे, हणमंत जगदाळे, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, एकनाथ भोईर, देवगडच्या नगराध्यक्षा स्वाती प्रभू, ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, आळंद येथील ज्येष्ठ कीर्तनकार पांडुरंग घुले महाराज, किशोर महाराज, अक्षय महाराज, संदीप महाराज, मनमोहन महाराज, महानुभावाचे आचार्य राणा महाराज, आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रभंजन महातोले, वैदिक परंपरेचे सदाशिव गुरुजी, बाळासाहेब महाराज इत्यादींनी भेट देऊन देवीचं दर्शन घेतलं. यावेळेला श्री अंबे मातेच्या चरणी लीन होण्यासाठी खास देहू आळंदीहून आलेले तब्बल 350हून अधिक कीर्तनकार वारकरी शुक्रवारी उत्साहात सहभागी झाले होते. जणू काही कोपरीत अवघी पंढरी अवतरल्याचं दिसत होतं. याप्रसंगी लाडके माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वारकरी संप्रदायाच्या साठी दिलेल्या सहकार्याचा तसंच अभूतपूर्व योगदानाचा आवर्जून उल्लेख करून उपस्थित समस्त वारकऱ्यांनी कृतकृत्य झाल्याच्या भावना व्यक्त केल्या. यावेळेला रंगमंचावर सादर केलेल्या मी डोलकर या मराठी कोळीगीताच्या सुमधुर मैफलीवर महिला वर्गानं फेर धरत कार्यक्रमाचा आनंद लुटला.